तर स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपले या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण Excel शिकणार आहोत. Microsoft Excel कसं काम करतं आणि त्याचा उपयोग तुम्ही कशा प्रकारे करू शकता तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये, त्याच विषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जास्त टाईम वेस्ट करणार नाही मित्रांनो, आपण लगेच सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला एक करायचं आहे, ते म्हणजे या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. तर टाईम वेस्ट नाही करायचा मित्रांनो, चला सुरुवात करूया. तर मित्रांनो Microsoft Excel जसंही तुम्ही ओपन कराल तर तुम्हाला अशा प्रकारची विंडो तुम्हाला समोर दिसेल. हे ओपन कसं करणार, तर मित्रांनो तुमच्या कम्प्युटरमध्ये, तुमच्या लॅपटॉपमध्ये तुम्ही जे पण वापरत असाल त्यामध्ये खाली सर्च बॉक्समध्ये तुम्हाला Excel असं टाईप करायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही Excel हे ऑप्शन भेटेल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर Excel हे अशा प्रकारे तुम्ही ओपन करू शकता. ते Excel हे आपलं ओपन झालेलं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला सर्वात वर सर्च बार दिसेल. याच्यामध्ये तुम्ही Excelच्या स्क्रीनवर जे पण दिसतं काही गोष्टी तुम्ही वर इथे सर्च करू शकता. आता बेसिकली जर पाहायचं झालं तर इथे तुम्हाला ऑप्शन दिसतील, तुम्हाला इथे मेनू दिसतील, file, home, insert, page layout असे तुम्हाला वेगवेगळे मेनू दिसतील. ते तुम्हाला वेगवेगळ्या कामांसाठी Excelमध्ये वापरता येतात. तर आपण एक एक करून सर्व पाहणार आहोत. एका व्हिडिओमध्ये सर्व कव्हर करणं अशक्य आहे, त्यामुळे छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहोत. सगळे व्हिडिओ तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहेत, ते तिथे मिळून जातील. तर मित्रांनो इथे सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर हे होम टॅब आहे आणि होम टॅबमध्ये तुम्हाला हे फॉर्मॅटिंग रिलेटेड काही गोष्टी असतात, त्याचे तुम्हाला इथे ऑप्शन मिळतात. तर मित्रांनो सर्वात अगोदर होम टॅब झालं, इथे पाहू शकता. आता Excelमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमचे कॉलम्स आणि रो. आता मी जर हे कॉलम सिलेक्ट केला एखादा, तर हा ए कॉलम मी सिलेक्ट केलेला आहे आणि हा हे पाहू शकता ए कॉलम जर वरून मी सिलेक्ट केला तो खालीपर्यंत तुम्हाला पूर्ण सिलेक्ट झालेला इथे दिसायला मिळेल. तर याला काय बोलतात, कॉलम बोलतात. जी उभी लाईन आहे त्याला आपण कॉलम बोलू शकतात आणि ह्या ज्या आडवी लाईन आहे मी सिलेक्ट केलेली आहे त्याला तुम्ही रो बोलणार. रो म्हणजेच आपण रेकॉर्ड बोलू शकतो. रेकॉर्ड्स आपण त्याला एक टेक्निकल लँग्वेजमध्ये रेकॉर्ड्स बोलतो. तुम्ही याला रो बोलू शकता, याला कॉलम बोलू शकता. आता याचा इंटरसेक्शन म्हणजेच हा रो आणि कॉलम. फॉर एक्झाम्पल हा मी बी हा काय केलेला आहे, हा कॉलम सिलेक्ट केलेला आहे आणि इथे हा रो सिलेक्ट केलेला आहे. तर काय याचं इंटरसेक्शन काय होईल, तर म्हणजे इथे दोघं कुठे मॅच करतात, तर ह्या जागेवर मॅच करतात. यालाच काय बोलतात, ही मॅच झालेली जागा याला बोलतात एक पर्टिक्युलर सेल. सेल हा जो चौकोन दिसतो तुम्हाला त्यालाच आपण काय बोलतो, सेल बोलतो. आता ह्या सेलचा पण एक काय असतो, नंबर असतो, त्याला त्याची पण आयडेंटिटी असते. म्हणजे आता तुम्ही कोणत्या सेलमध्ये उभा आहात हे कसं समजेल, तर तुम्ही वर पाहू शकता B3, हा सेलचे काय नाव आहे B3. आता B3 नाव कसं आलं, तर कॉलम बघू शकता हा B आहे आणि रो कोणता आहे, 3 आहे. त्याच्यामुळं कॉलम आणि रो यांचा कॉम्बिनेशन म्हणून हा नाव तयार झालेला आहे B3. ते जर मी एखाद्या इथं खाली क्लिक एखादा सेल खाली सिलेक्ट केला तर इथे पाहू शकता याचं काय आहे G7, त्याचा काय कॉलम आहे हा G आहे आणि याचा रो कोणता आहे 7 आहे, तर हा G7. त्याचप्रमाणे मित्रांनो पूर्ण Excelमध्ये जेवढे पण तुम्हाला बॉक्स दिसतात म्हणजे सेल्स दिसतात, ह्या सेलला एक प्रत्येकाची आयडेंटिटी आहे, प्रत्येकाला युनिक आयडेंटिटी आहे, म्हणजे प्रत्येकाचं नाव हे वेगळं आहे आणि ते नाव कशा प्रकारे ओळखायचं हे तुम्हाला सांगितलंच आहे. तुम्ही कॉलम आणि रोचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला इथे त्याचं नाव तुम्हाला इथे पाहायला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही हे पाहू शकतात. आता पाहू शकता तुम्ही ह्याचं साईज खूप कमी आहे, म्हणजे हे जे वर्कशीट आहे इथे जे वर्कशीट ओपन झालेलं आहे ते साईज खूपच कमी दिसतं. हे साईज तुम्ही ॲडजस्ट करू शकता. कसं करणार, तिकडे कोपऱ्यामध्ये उजव्या साईडला खालच्या कोपऱ्यामध्ये पाहू शकता इथे याचं तुम्ही झूम आउटचं इथे तुम्हाला ऑप्शन भेटतात. आता मी जर याला पकडलं आणि असं खेचलं तर पाहू शकता हे झूम होतंय, म्हणजे याची साईज आपलं वर्कशीट जे काम करण्याचं जागा आहे ते कमी जास्त साईज करता येते. आपण याला ॲडजस्टेबल करू शकतो. आता याचा परिणाम हे तुमच्या डेटावर पडणार नाही, म्हणजे तुम्ही शीटमध्ये कितीही डेटा एंटर केलेला असू दे, तुम्ही zoom out zoom out zoom in करू शकता असं, तर त्याचा परिणाम तिथं पडू शकत नाही. तुमच्या माऊसचा सुद्धा कंट्रोल दाबून दाबून ठेवायचा आहे आणि तुम्ही तुमचं हे स्क्रोल केल्यानंतर पाहू शकता हे झूम आउट झूम इन हे अशा प्रकारे होऊ शकतं. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या गोष्टीसुद्धा इथे करू शकता. हे झालं बेसिक. आता हे कोणत्या शीटमध्ये आहोत आपण, तर खाली पाहू शकता शीट 1, ह्या शीट 1 मध्ये आपण आहोत. तर हे शीट वेगवेगळे असू शकतात, म्हणजे याला प्लस करत राहिल्यानंतर ह्या शीट वाढत जातील. मी शीट दुसरी ओपन केलेली आहे, केलेली ओपन शीट मला डिलीट करायची आहे, तर मी काय करणार, राईट क्लिक करणार, इथं डिलीटचं ऑप्शन मिळून जाईल. तर डिलीटवर केल्यानंतर पाहू शकता हा शीट 2 डिलीट झालेला आहे. शीट 1चं नाव मला आवडत नाही, शीट 1 आहे ते काही सेन्स नाही, म्हणजे त्याच्यामध्ये काही समजत नाही की शीट 1 कशासाठी आहे. तर एखादं शीट 1 आहे ते मला काय करायचं आहे, टेस्टिंगसाठी आपल्याला शीट 1 करायचं आहे. तर आपल्याला समजायला पाहिजे की ही शीट ही टेस्टिंगसाठी आहे. तर आपण खाली शीटला नाव देऊ शकतो. डबल क्लिक करा त्याच्यावर किंवा ह्या शीटवर राईट क्लिक करा, रिनेमचं ऑप्शन तुम्हाला इथे येईल, ते असं तुम्ही टेस्ट हे देऊ शकता. झालं आपलं शीट ही टेस्टसाठी बनलेली आहे, म्हणजे आपल्याला समजून जाईल की शीटच्या नावावरून ह्या शीटमध्ये काय आहे, तर टेस्टसाठी बनलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही शीट हे बदलू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या होम टॅबमधले हे जे काही ऑप्शन आहे क्लिपबोर्ड, फॉन्ट, अलाइनमेंट, नंबर, हे सर्व ऑप्शन आपल्याला काय करायचं आहे, पाहायचे आहेत. वन बाय वन आपल्याला सर्व गोष्टी पाहायच्या आहेत. पण मी तुम्हाला जर एक्सप्लेन केलं तर तुम्हाला ते लक्षात नाही राहणार. तर आपण काय करणार आहोत, सिम्पल साधा आपण काय करणार आहोत की आपण एक्झाम्पल्स घेणार आहोत. एक्झाम्पल्स घेतल्यानंतर काय होईल की तुम्हाला ते लक्षात राहतील, बरोबर. तर त्या एक्झाम्पल्समुळे काय होईल, तुम्हाला त्या गोष्टी दिसतील, तुम्हाला ते लक्षात राहतील. ते आपण एक्झाम्पल्सने हे सर्व गोष्टी <coughs> शिकणार आहोत. तर सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत वन बाय वन, पण त्या एक्झाम्पलमध्ये त्या गोष्टी येतील तेव्हा तुम्ही त्या शिकाल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ सर्व पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, बरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनल ग्रो होईल आणि व्हिडिओसुद्धा आपले दुसऱ्या मित्रांना दिसतील तर त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. तर आपण बघूया. तर इथे काय करणार आहोत आपण एक स्टुडंटचा डेटा बनवूया आणि त्याच्यानुसार आपण समजून घेऊया. सो स्टुडंट म्हणजे काय झालं, विद्यार्थ्यांची माहिती आपण इथे पाहूया. तर आपण काय करणार आहोत, स्टुडंटच्या डेटामध्ये तुम्हाला माहीत आहे डेटा आपण कसा अरेंज करू शकतो एखाद्या टेबलमध्ये, तर सेम गोष्ट एक्सेलमध्ये केली जाते. हे सर्व गोष्टी तुम्हाला टेबल्समध्ये टाकायच्या असतात. जर तुम्हाला एखाद्या स्टुडंटची माहिती घ्यायची आहे तर तुम्ही काय करणार, ती टेबलमध्ये स्टोअर करणार, बरोबर. तर स्टुडंट आपण नाव करणार. पहिली गोष्ट काय होणार, टेबलचा पहिला काय असेल, हेडर. हेडर म्हणजे तुम्हाला माहीत आहे, हेडरला मराठीमध्ये काय बोलतात ते खाली कमेंटमध्ये सांगा. तर हेडर इथे पाहू शकता, हे टेबलचा हेडर झाला. आपण हेडर बनवणार आहोत सर्वात अगोदर. तर हेडरसाठी काय करणार आहोत, सिरियल नंबर. तर सिरियल नंबर तुम्हाला माहीत आहे, वहीच्या पहिल्या याच्यामध्ये तुम्ही सिरियल नंबर टाकता 1 2 3 4 5. तसंच हे सिरियल नंबर इथे ऑलरेडी आहेत, पण हे सिरियल नंबर आपण जर इथून हेडर सुरू केला तर हे सिरियल नंबर काही कामाचे नाहीत. म्हणजे हे सिरियल आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, मी स्टुडंट असं टाकलं, ओके, स्टुडंट असं लिहिलं आणि त्यानंतर पाहू शकता इथं मी राज लिहिलं, ओके, राज. आता पण पहिला विषय असा झाला की सिरियल नंबर 2 आला ना इथे, राज हा पहिला विद्यार्थी आहे, तिथं पहिला विद्यार्थी पाहायचा होता, बरोबर. तर मी काय करतो, इथं राज असं लिहिलेलं आहे, ओके, राज आपण इथे काय केलेलं आहे, लिहिलेलं आहे. त्यानंतर आपण काय करूया, आशिष, आपण आशिष असं लिहूया. त्यानंतर काय करूया, खाली आपण खाली काय करूया, राम लिहूया. हे 3 विद्यार्थी झालेले आहेत. आता तर विषय जर असा झाला तर हे काय आहे आपलं वरचं आहे आपला हेडर. हेडर म्हणजे काय, स्टुडंट नेम आपण लिहूया, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे बऱ्यापैकी समजेल. स्टुडंट नेम लिहिलेलं आहे, पण आता विषय असा झाला की हे नेम पुढच्या सेल कॉलममध्ये गेलं ना, तर आता याच्यावर काय आहे, म्हणजे उपाय काय आहे याच्यावर. आता पाहू शकता हे बी मध्ये पण घुसलं ना, तर याच्यावर काय उपाय आहे मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, हे सिलेक्ट करायचं आहे पूर्ण कॉलम, आणि इथे पाहू शकता हे इथे आल्यानंतर तुम्हाला हे याचं चेंज झालेलं दिसेल, कर्सर चेंज झालेलं. असा जेव्हा कर्सर होईल तेव्हा डबल क्लिक करायचं आहे. तर काय होईल की Excel स्वतःला समजेल की यांना काय करायचं आहे, हे नाव पूर्ण कॉलममध्ये बसवायचं आहे. तर आपण डबल क्लिक केल्यानंतर काय झालं, हे ऑटोमॅटिक आपल्या कॉलमची साईज ही एवढी झाली जेवढी गरजेची होती. म्हणजे स्टुडंट नेम काय झालं, ए मध्ये बसलेलं आहे. ओके, स्टुडंट नेम बसलेला आहे. आता मी विषय जसा बोललो होतो की आपल्या विद्यार्थ्यांचे नाव आहेत, पण विद्यार्थी सुरू कुठून होतात, 2 पासून, हे चुकीचं आहे ना मित्रांनो. तर आपण काय करणार की एक कॉलम ॲड करणार याच्यामध्ये. अगोदर आपल्याला कॉलम कुठं पाहिजे, अगोदर, ज्याच्यामध्ये आपल्याला काय होणार, अनुक्रमणिका, म्हणजे अनुक्रमणिका नाही बोलू शकत आपण त्याला, आपण काय बोलणार त्याला, सिरियल नंबर. आता मराठीमध्ये काय बोलतात हे खाली कमेंटमध्ये तुम्ही सांगाच. तर आपण राईट क्लिक करणार आणि आपल्याला काय करायचं आहे, अजून एक कॉलम पाहिजे जो अगोदर असेल, ज्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, सिरियल नंबर टाकायचा आहे. तर आपण याच्यावर राईट क्लिक, आपण पहिले याला काय करणार, सिलेक्ट करणार पूर्ण कॉलम. कॉलमला सिलेक्ट करण्यासाठी काय करणार, या एवर जाऊन जेव्हा असं कर्सर होईल त्याच्यावर क्लिक करणार, पूर्ण कॉलम सिलेक्ट झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, अगोदर म्हणजे ह्या कॉलमच्या अगोदर एक काय करायचं आहे, कॉलम ॲड करायचा आहे. राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर काय होईल, इथे बघा ऑप्शन आला, इथे ऑप्शन वेगवेगळे दिसतील. याच्यामध्ये इन्सर्ट, इन्सर्टमध्ये काय करणे, एक कॉलम टाकणे, इन्सर्ट करणे. इन्सर्ट हा शब्द काय म्हणजे टाकणे. तर इन्सर्ट करतोय, त्याच्यावर क्लिक करा, एक कॉलम ॲड झालेला आहे. बघा खूप चांगल्या प्रकारे हा कॉलम इथं काय झालेला आहे, ॲड झालेला आहे.
इथे आता हा कॉलम ॲड झालेला आहे. आता कॉलम काय करायचं, आपल्याला सिरियल नेम, सिरियल नंबर टाकायचा आहे. तर SR serial आणि नंबर आपण असं लिहूया. ठीक आहे, असं लिहिलेलं आहे, सिरियल नंबर ॲड झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे सिरियल नंबर लिहिलेला आहे, तर आपल्याला काय सिरियली आपण विद्यार्थ्यांचे नाव टाकायचे आहे. तर काय करणार, इथे 1 असं लिहिणार. ओके, आता 1 याच्यासाठी 2 लिहिणार, याच्यासाठी काय करणार 3 लिहिणार. आणि जर समजा मित्रांनो तुमच्याकडे जर 1000 विद्यार्थ्यांची नावं असतील तर काय करणार तुम्ही, इथे 1 2 3 4 असं लिहित बसणार का, त्यासाठी खूप जास्त टाईम जाणार, बरोबर मित्रांनो. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, सिम्पल गोष्ट, मी याला काय करतो डिलीट करतो आणि इथं काय करतो 1 लिहितो. 1 लिहिल्यानंतर आता मला काय करायचं आहे, 1 लिहिल्यानंतर असं ह्या कोपऱ्यात यायचं आहे, जिथं तुम्हाला इथे एक छोटा डॉट दिसेल हिरव्या कलरचा, त्याच्यावर जायचं आहे. तुम्हाला हे आयकॉन प्लस झालेलं दिसेल, त्याला खेचायचं आहे, पकडायचं आहे, ड्रॅग करायचं आहे खाली. आता ड्रॅग केल्यानंतर पाहू शकता ही गोष्ट काय झालेली आहे, खाली ड्रॅग झालेलं आहे. आता तरीसुद्धा हे एकच आहे, एक असलं तरीसुद्धा मित्रांनो तुम्हाला इथं ऑप्शन मिळतात, तिथं पाहू शकता फिल सिरीज. सिरीज म्हणजे काय, 1 2 3 4 5 6 असं ते फिल होणार. जसं मी याला सिलेक्ट करतो 1 2 3. आता तुम्ही बोलाल की हे अगोदर का नव्हतं आलं, तर विषय असा आहे मित्रांनो, तिथं पहिलं सिलेक्ट नव्हतं की सिरीजमध्ये फिल करायचं आहे का सेम डेटा तुम्हाला खाली कॉपी करायचा आहे. ओके, आता इथे पाहू शकता तुम्हाला ऑप्शन खाली येतं की फिल फॉर्मॅटिंग ओनली. ओके, तर हे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करता येतात, जेणेकरून तुम्ही हे फॉर्मॅटिंग करू शकता. इथे ऑलरेडी आपल्या एक्सेलला माहीत नव्हतं की तुम्हाला सिरीजमध्ये करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला इथं ऑलरेडी एक्सेलने एक ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यामध्ये सिलेक्ट केल्यानंतर सिरीजमध्ये सिलेक्ट होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही इथून 1000 जरी असतील तरी तुम्ही याच्यावर क्लिक करायचं, फिल सिरीज करायचं, 1000 म्हणजे विद्यार्थ्यांचं तुम्हाला सिरियल नंबर इथे ॲटोमॅटिकली ॲड होऊन जाईल. ओके, आता इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला करायचं आहे मार्क. ओके, विद्यार्थ्यांचे मार्क इथं टाकायचे आहेत. तर आपण काय करणार आहोत, तर विद्यार्थ्यांचे मार्क टाकले आहेत तर आपल्याला इथे लक्षात येईल की राज हा एक म्हणजे अत्यंत हुशार विद्यार्थी आहे, त्याला काय काय पडलेले आहेत, 95 मार्क पडलेले आहेत. ओके, एखाद्या विषयामध्ये. ते जर तुम्ही पाहिलं आशिषला 65 पडलेले आहेत. रामला जर पाहिलं तुम्ही तर रामला आपण बोलू शकतो की रामला किती पडले होते की रामला तो फक्त काठवा पास झाला म्हणजे 40 मार्क पडले. ठीक आहे, अजून गोष्टी पाहू शकतो. इथे एखाद्या विद्यार्थ्याचं आपण खाली नाव ॲड करूया. ओके, तर इथे एक विद्यार्थी ॲड करूया आपण नाव, त्याचं नाव आपण घेऊया रमेश. ओके, रमेश काय झाला, नापास झालेला आहे. रमेशला पडले फक्त 33 मार्क. ओके, म्हणजे नापास झालेला आहे. आता 100 पैकी 40 मार्कला पास होतं, रमेश हा नापास झालेला आहे. रामला 40 पडले तर राम हा पास झालेला आहे. आणि इथं बघू शकता इथे खाली इथे सिरियल नंबर आलेला नाही. तर काय करणार आपण, हे खेचणार. आता 3 झालं, इथे तुम्हाला माहीत आहे, इथे फिल सिरीज करा आणि हे होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही खाली हे सिलेक्ट करा. आता राम झालेलं आहे, असं झालेलं आहे. ओके, आपण पूर्ण गोष्टी सिलेक्ट इथे केलेल्या आहेत. आता इथे पाहू शकता मार्क वगैरे केलं. आता विषय असा आहे की ते हेडर आपल्याला समजत नाही ना की हेडर ॲक्च्युली हेडर वेगळं दिसायला पाहिजे ना, त्याच्यामुळे डेटा चांगला दिसेल, बरोबर. आता हे कसं करणार आपण, आपण एक गोष्ट करूया, इथे हे 3 जे रो आहेत त्याला सिलेक्ट करूया. मी याचं तुम्हाला याचं थोडीशी साईज वाढवतो, नंतर दाखवतो. हे आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर इथे एक फिल कलर आहे, बरोबर. तर हे फिल कलरमध्ये मी जाणार आणि इथे जाऊन मी हे करणार. ओके, आता मी हे फिल कलर म्हणजे काय होणार, सेलला बॅकग्राऊंड कलर म्हणजे सेलचा कलर तुम्ही भरत आहात. ते सेलला मी सिलेक्ट केलेला आहे. आता विषय असा झालेला आहे की सेलला हे आपण जेव्हा हा एकदम डार्क ब्लू कलर देतो तेव्हा सेल दिसत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे की हे जे नावं आहेत आतले serial number, student name, mark वगैरे, आता यांना काहीतरी एक चांगला उठाऊ कलर देणे गरजेचं आहे. तर याच्यामध्ये जायचं आपल्याला, इथं कलर ए हा दिसेल तुम्हाला, इथं कलर द्यायचा असतो आपल्याला नावांना, म्हणजे आपले जे पण असतील ते, तर आपण दिलेलं आहे ए. ओके, आता विषय असा आहे की हे उठून दिसतंय पण तरी पण आपण याला अजून चांगलं बनवू शकतो, याला आपण बोल्ड करू शकतो, राईट. तर बोल्ड करण्यासाठी इथे बी दिसतंय तुम्हाला, आता बोल्ड केला आपण. ओके, तर आपण पाहू शकतो इथे आता हे काय झालं, सिरियल नंबर झालं, सिरियल नंबर, स्टुडंट नेम झालं, मार्क्स झालं, <clears throat> मार्क्स लिहूया आपण इथे. ओके, ह्या गोष्टी सर्व झाल्या. आता पण इथं लक्षात येईल तुम्हाला की ते सिरियल नंबरच्या खाली एक इकडे दिसतोय उजव्या साईडला, सिरियल नंबर हे डाव्या साईडला, तर हे बरोबर नाही वाटत आहे. तर आपण काय करणार, ह्या कॉलमला सिलेक्ट करणार पूर्ण आणि इथे पाहू शकता, इथे तुम्हाला इथं अलाइनमेंटमध्ये दिसेल की सेंटर, हे सेंटरवर जसं क्लिक करणार हे सेंटरला आलं, बरोबर. तर हे सेंटरला आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता. तेच स्टुडंट नेम काही सेंटरला करायची एवढी गरज नाही. हे राज वगैरे जर मधोमध आले तर ते खराब दिसेल, तुम्हाला दाखवतो मी. यांना राजला वगैरे जर सेंटरला केलं तर ह्या गोष्टी खराब दिसायला लागतात, त्याच्यामुळे नाव नेहमी तुम्ही राईट साईडलाच ठेवा. ओके, हे अशा प्रकारे राईट साईडला ठेवू शकता. मार्क पण हे मार्क्स वगैरे तुम्ही मिडलला आणू शकता, कारण 2 डिजिट आहेत ते एका खाली एक जरी ठेवले तरी खूप चांगले दिसतील, त्याच्यामुळे आपण इथं मिडलला आणूया. हे अशा प्रकारे आपण याला मिडलला आणलेलं आहे, तर हे चांगलं दिसतंय. आता अजून थोडंसं चांगलं बनवायचं असेल तर इथे तुम्हाला अजून काही ऑप्शन मिळतात, जसं की मी याला पूर्ण सिलेक्ट करेल, जेवढा आपला डेटा आहे तेवढा डेटा मी सिलेक्ट करेल. इथून असं सिलेक्ट करा, नाहीतर तुम्ही इथे क्लिक करा, इथे क्लिक केलं तर पूर्ण शीट सिलेक्ट होईल. पण इथून जर असं सिलेक्ट केलं तर तुमचं काय होईल, पर्टिक्युलर डेटा सिलेक्ट होईल, जेवढा डेटा तुमच्याकडे आहे. ओके, हे सिलेक्ट झालेलं आहे. पण आता इथं काय करणार, आपल्याला याला टेबलसारखं थोडंसं बॉर्डर दिली ना खूप मस्त वाटेल. तर बॉर्डर कशी देणार तुम्ही, इथे फॉन्टमध्येच तुम्हाला इथं दिसेल. ओके, हे ऑप्शन तुम्हाला दिसतील बॉर्डर्सचे. बॉर्डर्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या टाईपच्या बॉर्डर इथं दिसतील की बॉटम बॉर्डर, टॉप बॉर्डर हे तुम्हाला इथं दिसेल. टॉप बॉर्डर म्हणजे फक्त वरच्या साईडला बॉर्डर आहे, तर हे दिसेल. तर इथं खाली बघितल्यानंतर एक ऑप्शन आहे ऑल बॉर्डर. ऑल बॉर्डर म्हणजे सर्व जे पण तुमचा डेटा आहे त्याचे जे पण सेल असतील त्या सर्वांना बॉर्डर दिली जाईल. त्याच्यावर क्लिक करा, हे बॉर्डर दिलेले आहे.
तर हे जरा बरं वाटतंय, पण आपल्याला काय पाहिजे, बॉर्डर थोडीशी मोठी साईज पाहिजे ना लाईनची, तर ते अजून जरा उठाव दिसेल, चांगलं बरं वाटेल. ओके, तर त्यानंतर खाली नंतर आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे बॉर्डर वगैरे बॉर्डर लाईन्स हे ऑप्शन तुम्हाला दिसेल आणि बॉर्डर स्टाईल पण दिसेल. आता बॉर्डर लाईन्स म्हणजे लाईन्सची कलर काय असेल आणि बॉर्डर स्टाईल म्हणजे तुम्ही बॉर्डरची हे काय असेल, म्हणजे विड्थ वगैरे तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. अशा प्रकारे आपण इथे बॉर्डर काय केलेलं आहे, बॉर्डर दिलेलं आहे. तर मित्रांनो अजून एक गोष्ट इथे करायची आहे, ते आपल्याला ते आपण इथे बघूया. अजून काय काय गोष्टी आपण इथे करू शकता. तर इथे पाहू शकता, इथे हे जे नाव आहेत त्या नावांचं तुम्हाला कलर समजा फॉन्ट चेंज करायचा आहे. फॉन्ट म्हणजे काय होणार, ते <coughs> फॉन्ट स्टाईल, ह्या नावांची स्टाईल तुम्ही चेंज करू शकता. मी हे पूर्ण काय केलेलं आहे, सिलेक्ट केलेलं आहे. कॅलिबरी हे तुम्हाला इथे दिसतील. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता वेगवेगळे फॉन्ट तुम्हाला इथे दिसतील. तर हे तुम्ही काय करू शकता, हे वापरू शकता. जसं की मी इथे कोणताही एखादा फॉन्ट घेतो, इथं एरियल नोवा कॉन्ट हा एक फॉन्ट आहे, तर मी याला लावला तर हे पाहू शकता याचा फॉन्ट चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे इथून फॉन्ट चेंज करू शकता. एखाद्या नावाचं, ह्या नावाचं जो हे फॉन्ट साईज आहे, फॉन्ट साईज आपण इथून चेंज करू शकतो, हे कमी जास्त करू शकतो. इथून पाहू शकता हे कमी जास्त होईल. जर मी सिलेक्ट केलं तर हे जास्त दिसतंय, हे कमी होतंय. मी 11वर इथे ठेवतो, हे 11वर ठेवलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथून सुद्धा हे फॉन्ट इन्क्रीज करू शकता, डिक्रीज करू शकता, फॉन्ट हे इटॅलिक करू शकता. ह्या ऑप्शनला हे पाहू शकता, हे तिरकं झालं आहे थोडं, ते अंडरलाईन करू शकता, अंडरलाईन येते. तर त्यानंतर तुम्ही इथून फॉन्ट आपण हे बॅकग्राऊंड कलर दिलेलंच आहे, नावाचा कलर इथून चेंज करू शकता आणि इथून अलाइनमेंट, जस्टिफिकेशन वगैरे ह्या गोष्टी सर्व करू शकता. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कट, कॉपी, पेस्ट वगैरे तुम्हाला माहीतच आहे तुम्ही कसं करणार. फॉर एक्झाम्पल हा राज, मला इथून काय करायचं आहे, मला राज कट करायचा आहे, तर याला सिलेक्ट करेल, राजला सिलेक्ट केल्यानंतर मी इथं कट करू शकतो, राज गेलेला आहे. आता मला पुन्हा आणायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, रिडू करायचं आहे, अंडू म्हणजे अंडू करायचं आहे आपल्याला इथं. तर अंडू करण्यासाठी मी काय करेल, कंट्रोल झेड प्लस करेल कीबोर्डवर, किंवा इथे पाहू शकता हे अंडूचं एक बटन आहे वर, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर राज पुन्हा आलेला आहे. त्याच गोष्टी तुम्ही पेस्ट, कॉपी वगैरे करू शकता, त्या गोष्टी तुम्हाला इथे माहीत असतील. तर तेच कसं ते आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गोष्टी आपल्या एक्सेलमध्ये करू शकता. पुढच्या याच्यामध्ये आपण पाहूया की अजून तुम्ही ह्या एक्सेलमधले होम टॅबमधले काय ऑप्शन वापरून तुम्ही कशा प्रकारे तुमचं चांगल्या प्रकारे डेटा फॉर्मॅटिंग वगैरे करू शकता, त्याच गोष्टी आपण पाहूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहील.